नमस्कार मंडळी, तुम्ही तिळगुळ, तिळाचे लाडू व तिळाची वडी तर खूप वेळा खाल्ली असेल, पण आज मी तुम्हाला मकर संक्रांती स्पेशलमध्ये जयपूरची फेमस तिळगुळाची अशी चविष्ट चमचम गजक बनवून दाखवणार आहे, जी खायला खूपच स्वादिष्ट लागते की तुम्ही याचा स्वाद कधीच विसरणार नाही. तर चला सुरू करूया. तर यासाठी मी इथे एक वाटी म्हणजे 250 ग्रॅम पांढरे तीळ घेतले आहे व एक वाटी बारीक केलेला गूळ. जेवढे आपण तीळ घेतले आहे तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. मेजरिंगसाठी तुम्ही कोणताही कप किंवा वाटी सेट करून घ्या. तर सर्वात आधी आपण तिळाला भाजून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर गरम करायला एक कढई ठेवली आहे. आता यामध्ये घालूया एक मोठी वाटी तीळ. तर सतत हलवत राहत असून मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिटं चांगलं भाजून घेऊयात. आपल्याला तिळाला खूप जास्त भाजायचे नाही, नाहीतर तीळ खायला कडवट लागतील. पहा, तीळ छान तडतडले आहे आणि रंगही हलकंसं गोल्डन झालेला आहे. याचा अर्थ तीळ व्यवस्थित भाजले गेले आहे. तर एका प्लेटीत काढून घेऊयात. आता परत त्याच कढईमध्ये टाकूया एक वाटी बारीक केलेला गूळ व 2 चमचे पाणी, ज्यामुळे गूळ लवकर मेल्ट होईल. तर याला सतत हलवत राहायचे आहे. गुळाला शिजवायला खूप जास्त वेळ लागत नाही, फक्त 3 ते 4 मिनिटंच लागतात. गॅसचे फ्लेम मिडियमच ठेवायचा आहे आणि गुळाला सतत हलवत राहायचे आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की गुळात किती छान बबल्स आलेले आहे व गुळाचा कलरही चेंज झालेला आहे. तर याला आणखीन थोडा वेळ शिजून घेऊयात. पहा, गूळ घट्ट झालेला आहे. तर चेक करूया की गूळ गजक बनविण्यासाठी परफेक्ट आहे की नाही. तर एका वाटीत थंड पाणी घ्यायचं आणि त्यात गुळाचे काही थेंब टाकून 3 ते 4 सेकंदानंतर गोळा करून पाहायचे. पहा, सध्या गूळ सॉफ्ट आहे आणि तारासारखं खेचल्या जात आहे. परंतु गजक बनविण्यासाठी आपल्याला अगदी टॉफीसारखं तुटणारा कडक गूळ पाहिजे. तर याला आणखीन थोडा वेळ शिजून घेऊयात आणि मधामधात असं चेक करून पाहत राहायचे आहे.
आता तुम्ही इथे बघू शकता की गुळाचे किती छान रंग आलेला आहे. तर परत चेक करूया. पहा, आपण गुळाला असं तोडत आहे ना, तर हा कटकन तुटत आहे. याचा अर्थ गुळ गजक बनविण्यासाठी अगदी परफेक्ट आहेत. आता यामध्ये टाकूया 1 चम्मच तूप. हे टाकणे ऑप्शनल आहे, बट तुपाने शायनिंग खूप छान येईल व खायला खूपच चविष्ट लागेल. तर चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात. तर आपलं गूळ रेडी आहे गजक बनविण्यासाठी. आता गॅस बंद करूया आणि याच्यात टाकूया भाजलेले तीळ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपल्याला ही कृती खूप फास्ट करायची आहे, कारण चिक्की खूप लवकर सेट होते. तर आपण याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतले आहे. आता चिक्कीला सेट करण्यासाठी मी आधीच प्लास्टिकच्या शीटला तूप लावून ग्रीस करून ठेवले होते. तर पूर्ण मिश्रण टाकून पसरून घेऊयात. आणि वरून ही प्लास्टिकची शीट ठेवून बेलनने लाटायचं. पहा, मी याला असं पोळीसारखं लाटून घेतले आहे. तर 10 ते 15 मिनटं असंच सेट होऊ द्यायचं. पहा, 15 मिनटं झालेले आहे आणि चिक्की ही छान मस्त सेट झाली आहे आणि शायनिंग ही मस्त छान आलेली आहे. तर आपण याचे तुकडे करून घेऊयात. पहा, किती कुरकुरीत क्रिस्पी बनली आहे. तर आपण याचे लहान लहान तुकडे करून घेऊयात. तर आपण याचे असे लहान लहान तुकडे करून घेतले आहे. तर चला ग्राइंड करूया. तर पूर्ण तुकडे मिक्सरच्या भांड्यात टाकून जाडसर ग्राइंड करून घेऊयात. तर आपण याला असं जाडसर ग्राइंड करून घेतले आहे. जर तुम्हाला मिश्रण कोरडं वाटत असेल तर ग्राइंड करताना त्यात 1 चमच तूप टाकून ग्राइंड करा, ज्यामुळे मिश्रण परफेक्ट होणार. आता यामध्ये घालूया 1 चमच वेलची पावडर, ज्यामुळे सुगंध खूप छान येईल. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता गजकला सेट करण्यासाठी मी आधीच ट्रेमध्ये बटर पेपर टाकून तुपाने ग्रीस करून ठेवले आहे. तर पूर्ण मिश्रण यामध्ये टाकूया आणि वाटीने असं छान दाबून दाबून अगदी स्मूथ करून घेऊयात. पहा, आपण याला व्यवस्थित सेट करून घेतले आहे. तर चाकूने कट करून घेऊयात. तुम्हाला ज्या शेपमध्ये कट करायची असेल, जसे सर्कल, स्क्वेअर, त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. पहा, किती छान आपली गजक बनून तयार झाली आहे. तर थोडेसे काजू आणि पिस्ताने डेकोरेट करून घेऊयात.
मी तुम्हाला एक पीस तोडून दाखवते. पहा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान मस्त आलेली आहे व आतून खूपच सॉफ्ट आहे की जे तोंडात टाकताच विरघळेल. तर तुम्ही हे तीळ आणि गुळाची गजक एकदा नक्कीच बनवा, जी खायला खूपच चविष्ट लागते. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची गजकची रेसिपी? जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.